जागृत आहेत, मास्क संदर्भात गंभीर आहेत, त्यामुळे कोल्हापुरात काही चिंता दिसत नाही, मास्क व्यवस्थित आणि योग्य पद्धतीने वापरलं जात आहे. मात्र आता आपण कोल्हापूर नंतर थेट नागपुरात जाणार आहोत, तिथे कोरोनाचा प्रकोप कायम आहे, तरी सुद्धा शहरामध्ये कडक निर्बंध आहेत. असं असतानाही नागपूरकर मोठ्या संख्येनं बाहेर दिसत आहेत. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे आपल्या सोबत आहेत. तुषार, मास्क संदर्भात नागपूरकर किती गंभीर आहेत, काय समोर तुमच्या चित्र आहे?
निश्चितच जर का बघायचं झालं तर हे जे सर्व दृश्य आहे, ह्या गर्दीचे तुम्हाला यावरनं कल्पना येईल की अजूनही नागपूरमध्ये लॉकडाऊन आहे, कडक निर्बंध असताना देखील नागपूरकर गंभीर नसल्याचं पाहायला मिळत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की अनेक नागरिक मास्क घालतात पण होनटीवर घालतात. आपण बघू शकतो की नागपूर महानगरपालिकेचे जे भरारी पथक आहे वेगवेगळ्या भागांमध्ये फिरून लोकांवर कारवाई करतात, लोकांची जागृती करण्याचा प्रयत्न करतात, पण नागपूरकर आहे की सुधारायला तयार नाही. मागच्या साधारण 6 महिन्यातला जर का विचार करायचा झाला तर आतापर्यंत नागपूर महानगरपालिकेने 1 कोटी जवळपास 72 लाखाचा दंड वसूल केला. आपण बघू शकतो, हे बघा असे पडतात लोक. म्हणजे नागपूर महानगरपालिकेचं पथक फिरताना लोकांना जर का कारवाई करायचं असेल तर त्यांना जवळ गेले की लगेच दूर पडतात. इतकंच नाही तर मास्क होनटीवर असेल तर लगेच मास्क खाली करून घेतात. म्हणजे ही देखील एक पथकाची समस्या आहे. ह्या गर्दीवरनं तुम्हाला लक्षात येईल की नागपूरमध्ये खरंच लॉकडाऊन आहे की नाही आणि त्या लॉकडाऊनची नीट अंमलबजावणी होते की नाही हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्यासोबत पालिकेचे अधिकारी आहे जे या पथकाचं नेतृत्व करतात, आपण त्यांना विचारूया की नेमकी काय स्थिती आहे नागपूर शहरामध्ये. मला एक सांगा, तुम्ही कारवाई करतात पण अनेक लोक आहे की नीट मास्क घालत नाही, बिना मास्कने फिरताना दिसतात, काय कारण आहे याचं?
साहेब, आम्ही जिथं फिरतो त्या ठिकाणी आम्हाला पाहून लोक मास्क लावून टाकतात आणि त्याच्यात काही आम्हाला भेटले लोक तर त्यांना आम्ही समजावतो, दंडही वसूल करतो. आता ही समस्या थोडी कमी झाली तरी पण याच्यात काही जे म्हणजे कमी वयाचे जे लोक आहे, मुलं आहेत ते एका गाडीवर 2-2 3-3 बसून विदाऊट मास्क फिरत राहते, त्यांच्यावर पोलीससुद्धा कारवाई करते, आम्हीही त्यांना पकडतो. तर हे काही म्हणजे जबाबदार व्यक्ती आपल्या जबाबदारी पूर्ण पाडतो, पण काही बेजबाबदार लोक आहेत त्यांच्यामुळे हा स्प्रेड जास्त होऊन राहिला आहे.
आतापर्यंत किती लोकांवर कारवाई केली तुम्ही?
आम्ही धरमपेठ झोनमध्ये सगळ्यात जास्त कारवाया केल्या आहेत. जवळजवळ आमच्या 5000 लोकांवर कारवाई केलेली आहे आणि 500 प्रमाणे दंड घेतलेला आहे त्यांच्याकडून.
अच्छा, तर मला एक सांगा, लोकांचं काय नेमकं तुम्ही जेव्हा पकडता त्या लोकांना, लोकांचं जे रिॲक्शन असते ते काय उत्तर देतात?
साहेब, जबाबदार माणूस असला तो चुकीने जर खालीवर करून टाकतो, ऑक्सिजन कमी जास्त भेटते म्हणून, पण आम्ही त्याला म्हणल्यानंतर तो खाली करते. काही लोक डबल मास्क पण लावून राहिले आहेत.
पण बिना मास्क फिरणाऱ्या लोकांना जेव्हा तुम्ही कारवाई करता तेव्हा त्यांची काय उत्तर असते त्यांचं?
त्यांचं असं राहते की साहेब मास्क माझ्या हातात पडला, मी धुवायला टाकला आहे, मग कोणी म्हणतो मी चुकीने घरी ठेवला, अशा प्रकारचे त्यांचे म्हणजे उत्तर बरोबर नाही राहत.
आपण बघू शकतो, जर का तुम्ही या दृश्यांमागे बघितलं तर दुचाकीवर फिरणाऱ्या दोन मुलांना त्यांनी पकडलेलं आहे. त्यामध्ये एक पाठीमागे बसणारा जो मुलगा आहे तो मास्क घालून बिना म्हणजे एक मास्क घालून होता तर दुसरा बिना मास्कनं इथे फिरताना सापडलेला आहे. याचं उत्तर आपण ऐकूया. मला एक सांग, मास्क का बरं घातलं नाही तू?
मेरा गुम गया मास्क, अब भी घुमा
गुम गया? अच्छा, का गुम गया?
वो मच्छी मार्केट में.
अच्छा, आपको पता नहीं था कि मास्क नहीं लगाया तो कार्रवाई होती है?
पता है ना, इसलिए तो घर जा रहा था अभी, इसलिए घर जा रहे थे, इधर से निकाले.
अच्छा, अशा प्रकारचे उत्तरं पाहायला मिळतात. म्हणजे काही ना काही उत्तरं लोकांकडे असतात. जे लोक मास्क ज्यांनी घातलं नाही आणि त्यांना जर का पथकाने पकडलं तर वेगवेगळे कारणं त्यांच्याकडे असतात आणि हीच एक प्रमुख समस्या आहे.
जी
जर का तुम्ही नागपूरच्या कोरोनाचा जर का ग्राफ बघितला, जरी तो खाली येत असला तरीही सध्या नागपूरमध्ये दिवसाला 2000च्या वर रुग्ण निघत आहे आणि ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या देखील 46,000च्या घरात आहे. असं असताना देखील नागपूरमध्ये पूर्णपणे परिस्थिती नियंत्रणामध्ये आलेली नाही. जर का तुम्ही अमरावती, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यातले जर का कोरोनाचे आकडे बघितले तर मागच्या काही दिवसामध्ये आकडे वाढताना दिसत आहे.
जी
त्यामुळे असं तज्ज्ञ लोक अशी भावना व्यक्त करतात की माहिती देतात की नागपूरमध्ये देखील जर का हे कडक निर्बंध जर का यामध्ये ढील दिली गेली, लोकांनी जर का नियमाचं पालन केलं नाही तर नागपूरमध्ये देखील पुढच्या 15 ते 20 दिवसात आणखी एक पीक पाहायला मिळू शकतो.
जी जी बिलकुल.
तर नागपूरमध्ये मास्क संदर्भात लोक जागृत नाही, हीच एक मोठी समस्या आहे.
तुषार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.